मंडळी नमस्कार. एखादा वार झाला की प्रहार होणारच हे मी काल सांगितलं होतं आणि त्याच मालिकेतला एक पहिला विषय घेऊन मी आपल्या समोर येतोय. एक विनंती करायला हा विशेष व्हिडिओ सगळ्याच व्हिडिओत मी जोडतोय. विनंती ही आहे की अनालायझरचं मोबाईल ऍप्लिकेशन आलेलं आहे, त्याला आपण डाउनलोड करून घ्यावं. ते प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे आणि स्कॅनर सुद्धा दिलेला आहे. तुम्ही दोन्ही ठिकाणाहून त्या मोबाईल ऍप्लिकेशनला घेऊ शकता. जेवढे लोक अधिक घ्याल तेवढा अनालायझरला आपल्या विस्तारासाठी उपयोग होईल. मराठा आरक्षण आंदोलन याचे प्रमुख मनोज जरांगे यांनी फडणवीसांच्या बाबत मराठा समाजाच्या आंदोलकांवर गुन्हे झाल्याचा दाखल केल्याचा आरोप केला होता. ते म्हणाले होते की फडणवीसांच्याकडून चांगलं होईल असं अपेक्षित होतं, ते आंदोलकांचे गुन्हे वापस घेतील असं अपेक्षित होतं, पण त्यांनी गुन्हे वाढवले आहेत. तेव्हा फडणवीसांचा कसा कार्यक्रम करतो काहीच वेळ लागणार नाही. म्हणजे गुन्हे कमी करणे आणि कार्य फडणवीसांचा कार्यक्रम करणे याविषयीचे काही वाक्य ऐकवतो.
नाही, हे काय अ, एकीकडून अ, धसांनी आणि एकीकडून मुख्यमंत्र्यांनी सांगायचं की आम्ही केसेस मागे घेणार आहेत आणि एकीकडून तुम्ही नोटिसा द्यायच्या आंदोलकात. आपण सरळ स्टेट काम आहे आपलं, पण आमच्या सरळ स्वभावाचा फायदा तुम्ही उचलायचा नाही. कारण तुम्ही आंतरवालीतल्या आंदोलकांना जर नोटिसा देणार असले आणि त्यांच्या पाठीमागं असं लागणार असले, मी सोडणार नाही फडणवीस, मी सोडणार नाही. कारण तुम्ही एकीकडून म्हणायचं गुन्हे मागं घेतो आणि दुसरीकडून एक एक गुन्हा वाढवायचा. म्हणजे तुम्ही मराठ्यांना जर विशे वेठीस धरायचा प्रयत्न केला तर तुमचा कार्यक्रम लावायला मला वेळ नाही लागणार, तुमचा कार्यक्रम लावायला मला वेळ नाही लागणार, तुमचा कार्यक्रम लावायला मला वेळ नाही लागणार.
ऐकले? आता मी सांगतो परत. मी म्हणालो होतो आणि त्यावेळेला व्हिडिओ करून बोललो होतो की यात वाळू तस्करीचा काय संबंध आहे आंदोलनाचा बघा. म्हणजे राजू अंकल कोण आहेत, गजू अंकल कोण आहेत हे जरा बघा. त्यावेळेला अडपडद्यानी अडपडद्यानी बोलत होतो, सांगत होतो की राजू अंकल, गजू अंकल, व्यवस्था, वाळू माफिया याचा काय संबंध आहे जरा तपासून बघा हे बोलत होतो. पण त्यावेळेला मला लोकांनी मराठा विरोधी ठरवलं होतं. मी मराठा विरोधी नाहीये हे मी काणी कपाळी ओरडून सांगतोय. जरांगे म्हणजे मराठा नव्हे हे लक्षात घ्या. जरांगेंचं आंदोलन हे मराठा समाजाच्या भल्याचं आहे का याचा विचार करायला हवा. मराठा समाजाच्या भल्याचा विचार करणारी अशी वंदनीय माणसं शेकडो आहेत. मी वंदनीय हा शब्द वापरतोय. वंदनीय माणसं शेकडो आहेत ज्यांचं योगदान या समाजापोटी खूप महत्वाचं आहे आणि अशा माणसांना वंदनच करणं आवश्यक आहे. पण या सगळ्यांना बाजूला सरकवून शिवीगाळीची भाषा वापरत मनोज जरांगे पुढे आले, तेच मुळात वाळू या विषयातून.
म्हणजे वाळू माफियांशी यांचं सख्य आहे हे सगळ्या जगाला ठाऊक होतं, ते आता नातं आहे हे नव्याने कळलंय. सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट सांगतो की ते जे Vilas Khedkar आहेत, ज्यांना जरांगेंचा मेवणा म्हणून सुद्धा ओळखलं जातं, त्या विलास खेडकरांना मराठा आंदोलक म्हणून अडकवलेलं नाहीये. ज्या ठिकाणी अंतरवली सराटी आंदोलन चालतं तो भाग बीड आणि जालना या दोन जिल्ह्याच्या सीमारेषेवरचा आहे आणि बीड जिल्ह्यातल्या गेवराई, माजलगाव, शिरूर कासार या तालुक्याचा पट्टा, त्यासोबत जालना जिल्ह्यातला घनसावंगी, पैठण, संभाजीनगर जिल्ह्यातला या तालुक्यामध्ये सातत्याने वाळूच्या उपशावरून वाद होत असतात आणि या वाळूच्या उपशावरून होणारे वाद हे दोन जातीमधल्या वादाचं कारण ठरतं. वंजारी आणि मराठा या समाजातले वाळूचा व्यवसाय करणारे अनेक लोक आहेत आणि यातूनच हे प्रचंड वाद पुढे सरकलेले दिसतात. म्हणजे अगदी त्या दिवशी सुद्धा, ज्या दिवशी लाठीचार्ज झाला होता त्या दिवशी सुद्धा याच प्रकारातून वादंग पुढे सरकलेलं होतं. ती कहाणी मी तुम्हाला परत सांगणार आहेच आहे, म्हणजे आहेच आहे, काय असल घडलं होतं ते सांगणार आहे. पण आपण बाकी सगळ्यांचा विषय सोडून देऊ. आंदोलकांवर गुन्हे दाखल केले हा जो आरोप मनोज जरांगे करतायत तो जरा मी नीट तुम्हाला समजावून सांगतो. मनोज जरांगेंचे जे मेवणे आहेत, ज्याच्यामुळं मनोज जरांगे अंतरवली सराटीत आले, कारण मनोज जरांगे हे काही अंतरवली सराटीचे मूल नागरिक नाही आहेत, त्या गावचे रहिवासी नाही आहेत, ते आहेत बीड जिल्ह्यातल्या गावचे, शिरूर कासार तालुक्यातल्या गावचे. आणि विवाहानंतर मनोज जरांगे हे अंतरवली सराटीमध्ये राहायला आलेले आहेत. दोन हजार एकवीस साली या खेडकरांच्या वरती ट्रॅक्टरद्वारे गोदावरीतून अवैध वाळू उपसा केल्याचा गुन्हा दाखल आहे. आरोप आहे म्हणत नाहीये मी, गुन्हा दाखल आहे. पहिल्यांदा बघा, दोन हजार एकवीस साली ट्रॅक्टरद्वारे अवैध वाळू उपसा करणे असा गुन्हा दाखल आहे. दोन हजार तेवीस साली त्यांच्यावरती पाथरवला येथून पाचशे ब्रास वाळू उपसा केल्याचा गोंदी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. त्यानंतर त्याच वर्षामध्ये शंभर ब्रास वाळू चार लाखापेक्षा अधिक किमतीची वसूल उपसा केल्याचा आरोप आहे. म्हणजे साधारणतः यांच्यावरती गुन्हे दाखल झालेल्याचं प्रमाण जर बघितलं तर पाच पंचवीस लाखाची वाळू यांनी गोदापात्रातून उपसा केली आहे असा गुन्हा दाखल झालेला आहे. आणि त्याच्यासोबतच नंतर दोन हजार तेवीस साली शेवटी शेवटी मराठा आंदोलनाच्या निमित्ताने बस जाळल्याचा गुन्हा त्यांच्यावर दाखल आहे. बस जाळल्याचा.
म्हणजे आंदोलन केल्याचा गुन्हा नाही आहे नुसता, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणं, असं नुकसान जे खूप भयंकर असेल असं नुकसान केल्याचा गुन्हा दाखल आहे. इथे पुन्हा तो शब्द येतोय, वाल्याचा वाल्मिकी करण्याचा उद्योग नाही ना हे आंदोलन म्हणजे जरांगेंनी चालू केलेलं. म्हणजे काहीही गुन्हे करा, जरांगेंच्या आंदोलनात सहभागी व्हा आणि मग त्या त्या गुन्ह्यांना माफी मिळवा. तुम्ही वाळू ठेकेदार असाल, तुम्ही अवैध शस्त्र बाळगल्याच्या गुन्ह्यामध्ये असाल, अशी अनेक गुन्हे आहेत, मी मला सगळी सांगावी लागतील. या सगळ्या गुन्ह्यामध्ये तुम्ही असाल, तुम्ही खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यामध्ये असाल आणि तुम्ही एकदा का त्या जरांगेंच्या आंदोलनात, मी मराठा आरक्षणाच्या आंदोलनात म्हणत नाहीये, सहभागी झालात की तुम्हाला त्या पापातून मुक्तता मिळाली पाहिजे असं तुम्हाला म्हणायचं आहे का? असं दाखवायचं आहे का? मराठा आरक्षण आंदोलन हे जुन्या गुन्ह्याच्या पापमुक्तीचं केंद्र आहे का? प्रयागराजचा संगम आहे का? त्रिवेणी संगम, ज्या संगमावर गेलं डुबुकून डुबकी मारली की पापमुक्त होऊन माणूस बाहेर, असं आहे का ते? नाही आहे तो महाकुंभ, ती नदी नाही आहे, ती पवित्र नदी नाही आहे. जरांगेंच्या आंदोलनातला सहभाग हे तुमच्या जुन्या सगळ्या गुन्ह्यांना माफ करू शकत नाही. आणि जेव्हा बीड जिल्ह्यामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये शुद्धीकरणाची मोहीम चालू आहे, जेव्हा सगळ्या गुन्हेगारांना पकडून अटक करण्याची मोहीम चालू आहे, तेव्हा या स्वरूपाच्या कारवाया होणं अगदी स्वाभाविक आहे, अगदी स्वाभाविक आहे आणि तेच घडत आहे. त्यामुळं यातल्या गजानन नावाच्या, गजाभाऊ नावाच्या माणसाला, गजू अंकल नावाच्या माणसाला देखील तशीच तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. ही कोण आहे जरा नीट समजून घ्या. त्यामुळं वाळू माफियांना हाताशी धरून आंदोलन चालविणाऱ्या माणसांनी जर यात आपल्या जुन्या पापाला केवळ जरांगेंच्या सोबत आहे म्हणून माफी मिळवायची असेल तर ती मिळणार नाहीये. त्यामुळं सरकार, यंत्रणा, मुख्यमंत्री यांना शिव्या घालण्यापेक्षा अजून आपलाच विचार करावा की आपली कोणकोणती माणसं कोणकोणत्या गुन्ह्यामध्ये अडकलेली आहेत याचाही विचार करण्याची आवश्यकता आहे. मंडळी, Analyser डिव्हाइन हे चॅनल आपल्याकडे सुरू आहे हे सगळ्यांना चांगल्या पद्धतीनं ठाऊक आहे. Analyser डिव्हाइनच्या सबस्क्रायबरचा रेट घसरत चाललेला आहे. याचा अर्थ असा होतो की आध्यात्मिक विषयांमध्ये अनालायझरच्या प्रेक्षकांची रुची नाही असं मला वाटतंय. तो प्रयोग सुरू ठेवायचा असेल आणि सनातन हिंदू धर्माविषयीच्या सत्यकथा, सनातन सत्यकथा तुम्हाला ऐकायच्या असतील तर Analyser डिव्हाइन या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण त्याचे सबस्क्रायबरही वाढलेच पाहिजे. आणि ज्या तडपेनं खेडकरांच्या वरती तडीपारीची कारवाई झाल्यानंतर जरांगे पुढे आले, त्याच तडपेनं त्या बेदरे नावाच्या माणसाला तडीपार केल्यानंतर जालना जिल्ह्यात प्रवेश बंदी केल्यानंतर जरांगे पुढे का आले नव्हते? ज्या बेदरेंना टोपेंनी नाकारलं, जरांगेंनी स्वीकारण्याचं नाकारलं, त्या बेदरेच्या विषयात जरांगेंनी अशी आक्रमक भूमिका का घेतली नव्हती? झाला होता ना बेदरेवर तडीपारीचा गुन्हा, न्यायालयाच्या आदेशाने तडीपारीची कारवाई झाली होती ना. मग अशा वेळी बेदरेवर तडीपारी का केली असं एकदाही नाही बोलले, एकदाही नाही बोलले. बायकोचा भाऊ असला की झालं, आणि दुसऱ्याचे भाऊ ते मात्र मान्य नाहीत, ते मात्र करायचं नाही. जरांगेंनी या गोष्टी लक्षात ठेवणं आवश्यक. ते चिडले का, बोलले का, या सगळ्याचा शोध आपल्याला पुन्हा अजून घ्यायचाच आहे, कारण प्रकरण एका भागात संपणार नाहीये. नमस्कार.